आता एकच चालले हवा. सध्या बुवांची बरीच हवा चाललेली आहे व्हॉट्सअपच्या माध्यमातून पण आणि सगळ्याच माध्यमातून. त्याच्यामुळे बोलताना लय विचार करून बोलावा लागतोय, कारण कधी कोण काय व्हिडिओ करीत आणि काय करीत सांगता येणार नाही हो. आणि एकदा धगावलो तो पुन्हा तो उभं राहताना मानेवर पडतो. म्हणून सध्याची परिस्थिती काय आहे आणि पूर्वी बुवानी काय केलं हे गजरातून सांगण्याचा प्रयत्न करतोय. जाईल तिकडं नाक्यावर आता एकच चालले हवा, आता आला जमाना नवा मी भजनात धिंगाणा करतोय बुवा. आता आला जमाना नवा आणि भजनात धिंगाणा घालतोय बुवा. आता आला जमाना नवा आणि भजनात धिंगाणा घालतोय बुवा. ओ बुवा, आता आला जमाना नवा आणि भजनात धिंगाणा घालतोय बुवा. पंचरत्नानी भजन केलं संस्कृतीचे भान ठेवून. पंचरत्नांची भजनं होती की नाही, संस्कृतीला कोणतंही कालबोट न लागता भजनं केली त्यांनी आणि त्यानंतर वारसा आमच्याकडे दिलाय. पण आम्ही कसं करायचं आमचं आपण ठरवलं पाहिजे. ह्याला उडवतो त्याला उडवतो, काय कामाचा नाही भजन. म्हणून काय सांगतोय, आता आता गजर म्हणती गाभा, बुवा लोक गजर म्हणती गाभा नाही बाबा नाही कळलं भजन. गजर गवळण अभंग सगळं त्याच्यामध्ये भारुडापर्यंत आला. हा पूर्ण गाभा आहे. नुसता गजर गाभा सांगणारे बुवा बरेच आहेत, पण वास्तविकता वेगळी आहे आणि ती स्वीकारली पाहिजे. म्हणून काय सांगतोय बघा, चढाओढती भजनी मोठी एकमेकांची लायकी काढती, दुश्मना परी भांडण म्हणतो, दुश्मना परी भांडण म्हणतो, कानपाट फोडीन बुवा. हा ए इकडं बघ उडवतो. ही भजनं कामाची नाहीत. अविरत 10 वर्ष MD group हे भजन कला इथे ठेवते म्हटल्याच्या नंतर तेवढं सामर्थ्य राखलेलं आहे त्या ठिकाणी. म्हणून काय सांगतोय बघा, या ठिकाणी MD ग्रुपचे आधारस्तंभ सन्मान्य श्री वैभव जाधव यांच्याकडून आशीर्वाद रूपी 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. सर्वांना वैभव जाधव यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होते, त्यांना उथंड आयुष्य प्राप्त होते आणि त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होते अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतोय. या बुवा बसा.
एका रुपयाचा फायदा नसता हो, पण माणूस हरिभजनासाठी खाईना पण येता. हा महत्वाचा मुद्दा आहे बुवा. धनापेक्षा मनाची किंमत जास्त आहे, लक्षात घे. नाहीतर काय आहे, धनाने तर सगळे जिंकतात. ज्याच्याकडे धन आहे त्याच्याकडे 50 जण धावतात, आहे की नाही? पण ज्याच्याकडे काय नाही त्याच्याकडे गेलं पाहिजे. म्हणून बुवा म्हणतोय धनापेक्षा मनाची किंमत जास्त आहे. हे बक्षीस घेऊन ठेव तुझा. हा हा. दुश्मना परी भांडण म्हणतो कानपट फोडीन बुवा. दुश्मना परी भांडण म्हणतो कानपट फोडीन बुवा. आता आला जमाना नवानी भजनात धिंगाणा घालतोय बुवा. आता बुवांना मान ना उरला म्हणे डिस्को दाव गाऊन. आता डिस्को ओपन पूर्वीची गाणी. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, बाप्पा मोरया गजानना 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 गजानना. आता बुवांना मान ना उरला म्हणे डिस्को दाव गाऊन. झाले मुखात वंगाळ भाषा कसा पावेल तो भगवान. नको नको त्या गाण्यासाठी मेहनत करती जीव तोडूनी. करेल कर्म फळ त्या परी बुवा, करेल कर्म फळ त्या परी हे पण ध्यानी ठेवा. करेल कर्म फळ त्या परी हे पण ध्यानी ठेवा. आता आला जमाना नवानी भजनात धिंगाणा घालतोय बुवा. शेवटच्या चरणामध्ये पंचरत्न काय सांगतात बघा. गजर नाही जरी बोललो तरी सहज समजून गेला पाहिजे. कसा कलियुगाचा आहे जमाना, इथे चोर होतो सज्जन. फाटक्याला किंमत वाढलेली आहे, कलियुग आहे. युगाचा आहे जमाना, इथे चोर होतो सज्जन. फॅशनच्या या दुनियेत स्वाभिमान गेले विसरून.
MD group यांच्यातर्फे हे 1000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. MD ग्रुपसाठी बोलावं तेवढं कमी आहे. खरोखर दोन्ही बुवांना अगदी समान बक्षीस बुवा देत आहेत, कारण सूर्याचं तेज कधी मिटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही आणि MD ग्रुपचं आणि आमचं नातं कधीच तुटणार नाही, कधीच तुटणार नाही, कधीच तुटणार नाही. खरोखर MD ग्रुपमध्ये सर्व मान्यवर माझ्या माऊलींना उदंड आयुष्य लाभो अशी परमेश्वराची प्रार्थना करतोय आणि बक्षिसाचा स्वीकार करतोय. बुवा, हे प्रेम आहे. धन सगळ्यांकडे आहे पण देण्याची वृत्ती सगळ्यांकडे नसते बुवा, म्हणून ही वृत्ती असणं गरजेचं असतं. आणि माझ्यासाठी खरोखर सांगतो, नाही दिलात तुम्ही ते पण श्रेष्ठ, दिलात ते पण श्रेष्ठ आहेत. म्हणून काय सांगते बघा, ओ आता बुवांना कलियुगाचा आहे जमाना, ही ते चोर होतो सज्जन. हो पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडीला, पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडीला. संतांच्या विरुद्ध पंडितांचा सामना रंगला, संतांच्या विरुद्ध पंडितांचा सामना रंगला, पंढरीच्या वाळवंट. फॅशनच्या या दुनियेत स्वाभिमान गेले विसरून, लाज शरम ना मनाशी उरली, प्रतिष्ठा सारी धुळी मिळवली. मदारीच्या त्या माकडा परी, मदारीच्या त्या माकडा परी भजनात नाचतोय बुवा, मदारीच्या त्या माकडा परी भजनात नाचतोय बुवा. आता आला जमाना नवा, हो नवा, आला जमाना नवा रे भजनात. काय करतील विचार स्वर्गी. आमची भजनं ऐकल्याच्या नंतर काय बुवा, सांभाळून लोकांना चार शब्द चांगले दिले पाहिजेत, कारण कर्म कोणाला चुकलं नाही मंडळी. आज तेवढं सांगायला वेळ नाही भेटला, पण पुन्हा एकदा कधी असलो 100% चांगलं आणखीन सांगण्याचा प्रयत्न करीन. कारण विश्वाचा विधाता त्यांना अख्खं महाभारत घडवलंय, त्याला सुद्धा रडावंच लागलं शेवटी गांधारीच्या शापामुळे. म्हणून काय सांगतोय बघा, काय करतील विचार स्वर्गी पंचरत्न सवे सारे बुवा, सरी परिवार एकच मुचा मग मनात हेवा शेवटचं चरण. बोल का पोपट देव झाला, धनाने त्याला तोलू लागला. प्रमोद सांगे, प्रमोद सांगे साऱ्यांना तारिली, प्रमोद सांगे साऱ्यांना तारील, हरिनाम एकची दवा. प्रमोद सांगे साऱ्यांना तारील, हरिनाम एकची दवा. आता आला जमाना नवा, भजनात धिंगाणा घालतोय बुवा. साई राम साई श्याम साई राम साई राम साई राम साई राम. एकच चाललंय हवा. आता आला जमाना नवा, भजनात धिंगाणा घालतोय बुवा. आता आला जमाना नवा आणि भजनात धिंगाणा घालतोय बुवा. आता आला जमाना नवा, भजनात धिंगाणा घालतोय बुवा. धन्यवाद.